हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या चोवीस जुलै वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि गणपती पूजनासाठी चतुर्थी तिथी ही समर्पित असते. प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी आणि दुसरी संकष्टी चतुर्थी येते आणि या दोन्ही तिथींना गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे आणि या चतुर्थीला खूप शुभ योग सुद्धा जुळून आलेले आहेत, कारण ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे आणि बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे बुधवारचं महत्व हे अधिक पटीनं वाढलेलं आहे. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात आणि संकष्टी चतुर्थीला बाप्पांची विधिवत पूजा आणि व्रत केल्यामुळे सर्व प्रकारच्या दुःखापासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामना ही सुद्धा पूर्ण होत असते. आयुष्यामध्ये आनंद हा कायम राहतो आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि त्यामुळे या व्रताला खूप महत्त्व दिलं जातं. हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतातच, पण आई वडिलांनी जर हे व्रत केलं तर त्याचे फायदे आपल्या मुलांना सुद्धा होत असतात. हे व्रत मुलांसाठी सुद्धा केलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही सांगितलेले प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. सर्व दुःख, संकट, विघ्न, अडचणी, करणीबाधा, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होईल. तर असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि तुम्ही इच्छा तुमचे प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होईल. त्याचप्रमाणे तुमच्या एखाद्या आयुष्यामध्ये काही संकट असेल किंवा काही अडचणी वारंवार तुम्हाला फेस कराव्या लागत असतील, सामोरं जावं लागत असेल किंवा तुमचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडथळे येत असतील, दुःख येत असेल, दुःखातून तुम्ही बाहेरच येत नसाल किंवा तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल, त्याचप्रमाणे गरिबी, दरिद्री ही सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर तुमच्या घरातनं ती बाहेर पडत नसेल तर तुम्ही उद्या नक्की चतुर्थीला हा उपाय करा. बाप्पांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा सर्व काही येईल. तर पहा, उद्या सकाळी सर्वप्रथम तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून बाप्पांचं नाव घ्यायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची की बाप्पांनी आपल्याला हा दिवस दाखवला. यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे पंचगव्य. आता पंचगव्य सर्वांनाच माहिती आहे. पंचगव्य हे गायीपासून तयार होत असतं. गाईचं गोमूत्र, त्याचबरोबर गाईचं शेण, गाईचं दूध, दही, तर यासारख्या सर्व पदार्थांच्या मिश्रणातून पंचगव्य हे तयार होत असतं. पंचगव्य कोणत्याही धार्मिक कार्याच्या प्रसंगी आपण आपल्या शरीराचं शुद्धीकरण होण्यासाठी, शरीर शुद्ध होण्यासाठी, मनाच्या शुद्धीकरणासाठी प्रथम पंचगव्याचा वापर हा केला जातो. तर पंचगव्याच्या वापराने आपलं अंतःकरण हे शुद्ध होतं. म्हणजे शरीरामध्ये जर काही दोष असतील किंवा काही आपल्याला करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या हातून काही वाईट वाईट कर्म किंवा पाप घडलेली असतील तर ती संपूर्णपणे नाहीशी होतात आणि आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध होत असतं. पंचगव्य हे प्राशन सुद्धा केलं जातं. एखादी अशुद्ध वस्तू आपण शुद्ध करण्यासाठी सुद्धा पंचगव्य हे वापरत असतो आणि म्हणूनच आपल्याला हे पंचगव्य जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता पंचगव्य हे तुम्ही सर्वप्रथम तुमच्या अंगाला सुद्धा लावू शकता आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही स्वच्छ पाण्याने स्नान हे करू शकता किंवा थोडंसं पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकून स्नान केलं तरी सुद्धा चालेल. पंचगव्य हे तुम्ही घरी सुद्धा बनवलं तरीही चालेल किंवा कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये हे पंचगव्य मिळतं तर तिथून तुम्ही विकत आणून याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर जेव्हा विशिष्ट तिथी असतात, जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी, तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल सुद्धा टाकलं जातं. तर या दिवशी आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकलं तर आपल्याला तीर्थक्षेत्रावरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं आणि त्यामुळे पितृदोषाचा जो काही त्रास आहे तर तो सुद्धा यामुळे दूर होतो. काही वाईट कर्म, पाप ही सुद्धा आपली नष्ट होतात आणि म्हणूनच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पंचगव्यासोबत थोडंसं गंगाजल सुद्धा तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर या दिवशी जर तुमच्या घरामध्ये काळे तीळ असतील तर थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. काळे तीळ जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर प्रखर पितृदोष हा आपला नष्ट होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही अनेक अडथळे येत असतात तर ते सुद्धा दूर होत असतात आणि म्हणूनच थोडेसे काळे तीळ सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही ते स्किप केलं तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. फक्त पंचगव्य टाकून सुद्धा स्नान केलं तरी सुद्धा चालेल. आता स्नान करत असताना तुम्हाला एक अतिशय प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे.
ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला स्नान करायचं आहे. तुम्ही या मंत्राचा जेव्हा स्नान करत जप करत स्नान करता तेव्हा तुमच्या शरीराचं संपूर्णपणे शुद्धीकरण होत असतं. जर तुम्हाला काही दोष लागलेले असतील, करणी बाधा जर तुमच्यावरती झालेली असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सतत संकट येत असतील आणि तुमचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल, जेव्हा काही समस्या असतात तर त्या संपूर्णपणे यासारख्या सर्व समस्या तुमच्या नष्ट होतात आणि शरीराचं शुद्धीकरण होत असतं. आपण जे काही काम करतो त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा. स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये चांगले म्हणजे पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत आणि हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यामुळे या दिवशी तुम्हाला व्रत सुद्धा करायचं आहे आणि या व्रताचा निश्चितच तुम्हाला फळ हे प्राप्त होत असतं. तुमच्या इच्छा मनोकामना या ज्या आहेत तर त्या सुद्धा पूर्ण होत असतात. तर असं हे स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दरिद्री गरिबी ही सुद्धा नष्ट होत असते आणि आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विघ्न आपल्याला येत नाही, संकट येत नाहीत आणि संकट विघ्न आली तरी सुद्धा ती बाप्पांच्या कृपेने त्यातून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. तर यासारख्या संकटांचा सामना करण्यासाठी बाप्पा आपल्या पाठीशी उभे राहतात, आपल्याला शक्ती देत असतात आणि म्हणूनच तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि जर आपण प्रत्येक चतुर्थीला जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.